सदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम नमो जी जनार्दना, नाही भव अभव भावना, न देखुनी मी तूपना, नमन श्री चरणाशी सद्गुरुराया. श्री जनार्दन स्वामींना नमस्कार असो. हे सद्गुरु जनार्दन स्वामी, तुमचे स्वरूप अनंत आहे. तुमच्या स्वरूपात आदी अंताची कल्पना देखील संभवत नाही. अशा सद्गुरु श्री चरणाला मी तूपणाचा भाव सोडून प्रेमाने नमस्कार वंदन करते. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जगतवंदनीय जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज अर्थात श्री बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने व बाबाजींचे उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या पावन व पवित्र सानिध्यात जनशांतीधामाच्या पवित्र प्रांगणामध्ये मातोश्री म्हाळसा माता व मातोश्री फुला माता यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित महिला सक्षमीकरणासाठीच्या ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळ्यामध्ये अनुष्ठानासाठी सहभागी झालेल्या सर्व मातृपितृशक्तीस वंदन. आपल्या सर्वांचे परमभाग्य आहेत की आपल्याला श्री बाबाजींसारखे सद्गुरू लाभले, ज्यांनी समाजाच्या कल्याणाकरिता पाच दिव्य परंपरा सुरू केल्या. श्री बाबाजींनी सर्वात पहिली परंपरा सुरू केली ती म्हणजे श्रमदान. बाबाजी नेहमी म्हणायचे, जो करेल श्रमदान त्यासी घडेल चारी धाम. चारी धामाची यात्रा करून जे पुण्य मिळते ते पुण्य श्री बाबाजींनी श्रमदानामध्ये सांगितले. म्हणून प्रत्येकाने दर महिन्याला एक दिवस आश्रमामध्ये श्रमदान करून बाबाजींचे आशीर्वाद प्राप्त करा. श्री बाबाजींनी दुसरी परंपरा सुरू केली ती म्हणजे अनुष्ठान. जप तप अनुष्ठान करीती ऋषी मुनी जन. सर्वसामान्य जीवाचा उद्धार होण्याकरिता व जीवनाला दिशा मिळण्याकरिता श्री बाबाजींनी अनुष्ठान ही परंपरा सुरू केली. तिसरी परंपरा श्री बाबाजींनी सुरू केली ती म्हणजे गुरुकुल. कारण आजचे बालक म्हणजेच उद्याचे राष्ट्रचालक या न्यायाने संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याकरिता श्री बाबाजींनी गुरुकुलची परंपरा सुरू केली. श्री बाबाजींनी चौथी परंपरा सुरू केली ती म्हणजे गोसेवा. म्हणतात ना, ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे व श्री बाबाजींचे पाय. याप्रमाणे 33 कोटी देवतांचे अधिष्ठान असलेल्या गोमातेच्या सेवा करण्याचा संदेश श्री बाबाजींनी गोसेवा परंपरेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिला. श्री बाबाजींनी पाचवी परंपरा सुरू केली ती म्हणजे कृषी व ऋषी सेवा. बाबाजींनी भूमातेच्या सेवेला आणि संत सेवेला विशेष प्राधान्य दिलं. म्हणून श्री बाबाजींनी सुरू केलेल्या पाच परंपरांचा आपल्या जीवनामध्ये अनुकरण करून आपले जीवन कृतार्थ करावे.
श्री बाबाजी नेहमी सांगायचे, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने ज्याने गुरु केला त्याचा जन्म सार्थक झाला. म्हणून आपल्या जीवनामध्ये श्री बाबाजींसारखे गुरु आहेत, म्हणून आपले जीवन सार्थक आहे. श्रीनाथ बाबाजींच्या कार्यामध्ये बाबाजी आपल्याकडून अनेक प्रकारच्या सेवा करून घेत असतात. सेवा का करायची? तर सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये संतुष्टता आणि समाधान प्राप्त होते. श्रीनाथ महाराज सगळ्यात दारिद्र्य कोण आणि सगळ्यात संतुष्ट कोण याची व्याख्या करतात. अध्याय क्रमांक 19 व ओवी क्रमांक 558 मध्ये सांगतात, ऐक दारिद्र्याचे लक्षण, गाठी असता कोटी धन, ज्याचे संतुष्ट नाही मन, परमदरिद्री जाण या नाव. जय बाबाजी. सुखात ठेवा, समृद्धी जाती.
या कोवळ्या कळ्यांमाजी लपले ज्ञानेश्वर शिवाजी. एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवून पण विधीचं या ठिकाणी अभिनंदन.